नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र SET एक्झामिनेशनसाठी सर्वजण तयारी करत आहेत आणि त्यासाठी मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यासाठी आजच्या सेशनमध्ये आपण दोन हजार चोवीस मध्ये जी एक्झामिनेशन झाली होती त्या एक्झामिनेशन मधलं कम्युनिकेशन या युनिटवरचे प्रश्न आपण बघणार आहोत. हे सर्व प्रश्न दोन हजार चोवीस मध्ये विचारलेल्या एक्झामिनेशन मधले आहेत, त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघा. प्रत्येक प्रश्नाचा आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन करणार आहोत. मित्रांनो, एक्झामिनेशन पर्यंत खूप कमी कालावधी आता उरलेला आहे, तर या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला आपलं प्रिपरेशन कसं बूस्टअप करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून, तुमचं प्रिपरेशन आणखीन बूस्टअप व्हावं म्हणून, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीनं व्हावं म्हणून आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर वन टेस्ट सिरीज, ज्यामध्ये तुमचे full syllabus टेस्ट सुद्धा असतील आणि युनिट वाईज टेस्ट सुद्धा असतील, जे की तुम्हाला तुमच्या एक्झामिनेशन मध्ये स्कोर वाढवण्यासाठी मदत करेल. तर तुम्हाला काय करायचंय, आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करता येईल, तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने करता येईल. तुम्ही फुल कोर्स सुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सोबत या सर्व गोष्टी मिळतील, जसं की संपूर्ण अभ्यासक्रमावरती notes, mock test, M C Q, P Y क्यूचं P D F, live sessions, साप्ताहिक चाचणी, दोन हजार पेक्षा जास्त एम सी क्यूज, राईट. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र SET, ठीक आहे. महाराष्ट्र SET सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र SET दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
दोन हजार चोवीस मधला हा प्रश्न आहे कम्युनिकेशन या युनिटवरती. काय विचारलंय बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संदेशाचा स्वीकारकाकडून गैरअर्थ काढण्याची व अभिप्रेत नसलेल्या अन्वयार्थ काढण्याची शक्यता कमी असते? Which of the following message is less likely to be misunderstood or misinterpreted due to cultural or lang- uh, linguistic background of the receivers of the message? ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा, अगोदर समजून घ्या. यामध्ये काय सांगितलंय की असा कुठला मेसेज आहे, बरोबर, जो की खाली आपल्याला ऑप्शन्स मध्ये दिलेला आहे, तो की जो की स्वीकारकर्ता जो आहे म्हणजे रिसिव्हर जो आहे त्याच्याकडून मिसअंडरस्टूड होऊ शकतो किंवा मिसइंटरप्रेट होऊ शकतो. कशामुळे? कल्चरल किंवा लिंग्विस्टिक बॅकग्राऊंडमुळे. ठीक आहे, तुमच्या कल्चरल बॅकग्राऊंडमुळे किंवा तुमच्या भाषेच्या बॅकग्राऊंडमुळे त्याला काय होऊ शकतं, मिसअंडरस्टँडिंग किंवा मिसइंटरप्रिटेशन होऊ शकतं, राईट. मग असा कुठला मेसेज असू शकतो? Message full of written words, संपूर्णपणे लेखी शब्द असलेला संदेश, की message full of spoken word म्हणजेच पूर्णपणे तोंडी है ना असलेले शब्द किंवा शब्द असलेला संदेश, किंवा option C message full of body gestures म्हणजे शारीरिक हावभावातून पूर्णपणे साकारलेला संदेश, है ना, की ऑप्शन डी म्हणजे message full of iconic signs म्हणजे पूर्णपणे अक्र प्रतिमा आयकॉन चिन्हांनी बनलेला संदेश, है ना. तर तो आहे तुमचा ऑप्शन डी, म्हणजे कुठला, पूर्णपणे अक्कर प्रतिमा आयकॉन चिन्हांनी बनलेला संदेश, है ना. पूर्णपणे मेसेज कसा आहे, आयकॉनिक साइन्समुळे आहे, साइन्स चिन्ह, बरोबर. बघा काय होतं, आयकॉनिक चिन्ह किंवा आयकॉनिक साइन ज्याला आपण म्हणतो, है ना, हे अशा प्रकारचे चिन्ह असतात जे त्यांचे प्रत्यक्ष अर्थ किंवा प्रतिमा स्पष्टपणे दर्शवत असतात, बरोबर. जसं की नो एंट्रीचा चिन्ह आहे, स्टॉपचा चिन्ह आहे, फायरचा चिन्ह आहे, टॉयलेटचा चिन्ह आहे, है ना. हे चिन्ह कसे आहेत, जागतिक स्वरूपाचे आहेत, युनिव्हर्सल आहेत, बरोबर ना. <coughs> म्हणून ते लवकरात लवकर समजण्याजोगं आहे, करेक्ट. <coughs> त्यानंतर भाषेवर म्हटलं किंवा उच्चारावर म्हटलं किंवा सांस्कृतिक पार्श्वभूमीवर म्हटलं तर यावरती अवलंबून नसतात. अवलंबून असतात का? नसतात, बरोबर. आणि त्यासोबतच गैरसमज किंवा चुकून दुसरा अर्थ लावण्याची शक्यता याच्यामध्ये कमी असते. ठीक आहे, प्रश्न असा विचारलाय की शक्यता कमी कशामध्ये असते, कुठल्या मेसेजमध्ये असते, राईट. मग ते ऑप्शन डी मध्ये असते. आलं लक्षात? कारण सायन्स वरून चिन्हांवरून आपल्याला लगेच समजून येतं. ठीक आहे, पुढील प्रश्न, In the context of contemporary digital parlance, what are the following symbols collectively called as? आता हे सिम्बॉल्स आपल्याला दिलेले आहेत, ठीक आहे. या सिम्बॉल्सचा अर्थ काय असं आपल्याला विचारलंय, ठीक आहे. समकालीन डिजिटल भाषा व्यवहारात खालील चिन्ह समूहांना इंग्रजीत सामायिकपणे काय म्हणून संबोधले जाते? Emoji, emoticons, smiley, stickers, right. हे काय आहेत? तर हे आहेत तुमचे इमोटिकॉन्स. इमोटिकॉन्सचा अर्थ आहे इमोशन प्लस आयकॉन्स, त्याला इमोटिकॉन्स असं म्हटलं जातं, ठीक आहे. तर हे जे साइन्स आहेत हे काय आहेत? हे जवळपास चेहऱ्याच्या भावनांसारखे आहेत, है ना, भावभावना जे आहेत ह्याचं अनुकरण करत आहेत, बरोबर ना. आणि ह्याचा वापर जे आहे ते कीबोर्डवरील वर्ण किंवा चिन्हांचा वापर करून केला जातो, राईट. जसं की हे पहिलं जे साइन आहे तुम्ही बघू शकता इथे, हे साइन आहे, हे स्माइल आहे, बरोबर, हे सॅड आहे, बरोबर ना. आणि हा जो आहे हे एक जरा एक एक डोळा मारल्यासारखा साइन आहे, है ना, म्हणजे विंक ज्याला आपण म्हणतो, करेक्ट. आणि जो शेवटचा आहे दोन डोळे नाक आणि असं एक्स दाखवलेला आहे, तो माउथ सील्ड आहे, म्हणजे तोंड बंद ठेवणं असं त्याचा अर्थ आहे. याला इमोटिकॉन्स असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, निशब्द संज्ञापनाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चूक ठरते? ए, मौन हे संज्ञापनाचे साधन आहे. बी, निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. सी, निशब्द संज्ञापन हे संस्कृती सापेक्ष आणि संस्कृती संवेदनशील असते. आणि डी, गोंधळ किंवा द्विधा मनस्थितीत सशब्द संज्ञापनापेक्षा निशब्द संज्ञापनावर विश्वास ठेवण्याकडे लोकांचा कल असतो. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी. ठीक आहे, म्हणजेच निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात, म्हणजे नॉन व्हर्बल क्यूज ज्याला आपण म्हणतो आणि नॉन व्हर्बल मेसेज जे असतात ते इझी टू कंट्रोल असतात, राईट. आता हा प्रश्न समजून घेण्यासाठी अगोदर आपल्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे ज्यामध्ये आपण शब्दांचा वापर कमी करतो आणि जास्तीत जास्त वापर करतो चिन्हांचा, हावभावांचा, चेहऱ्यावरील भावनांचा, है ना, त्यानंतर स्पर्श, अंतर, बरोबर. या गोष्टी आहेत तुमचा, या गोष्टींना तुम्ही नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये कन्सिडर करू शकता. आले लक्षात? आता महत्वाची बाब म्हणजे काय आहे की आपल्याला याच्यामध्ये विचारले की इनकरेक्ट कुठला आहे, म्हणजे चूक कुठला ठरतो, बरोबर. मग त्यामध्ये बी ऑप्शन चूक ठरतो का? कारण निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात असं म्हटलेलं आहे, परंतु हे चुकीचं विधान आहे, कारण निशब्द संकेत भरपूर वेळा इनव्हॉलंटरी असतात, अनैच्छिक ज्याला आपण म्हणतो, है ना.
फॉर एक्झाम्पल, चेहऱ्यावरील भाव, घाम येणे, नजर चुकवणे, है ना, यामुळे काय होऊ शकतं, तुमचा फोकस उडू शकतो, कंट्रोल जाऊ शकतो, नियंत्रणात ठेवणं कठीण होऊन जाऊ शकतं. त्यामुळे नॉन व्हर्बल क्यूज कधी कधी चुकीचे ठरू शकतात. पुढील प्रश्न, प्रसार भारती काय आहे? What is Prasar Bharati, है ना? असाच प्रश्न सेम मागील एक्झामिनेशन मध्ये सुद्धा विचारला होता. बघा, प्रत्येक एक्झाम मध्ये एक ना एक तरी प्रश्न रिपीट होतोच आहे, एक ना एक तरी प्रश्न रिपीट होतोच आहे, राईट. त्यामुळे आपल्याला पीवायक्यूचा सराव करणं खूप गरजेचं आहे. आता प्रसार भारती काय आहे हे आपल्याला ऑप्शन्स मधले ओळखून सांगायचं आहे. ऑप्शन ए म्हणते की दूरदर्शनच्या अंतर्गत येणारी राष्ट्रीय स्तरावरील वृत्तवाहिनी, ठीक आहे. What is it? It is a national level news channel under Doordarshan, correct. B option आहे आकाशवाणीची ए I R वृत्त प्रसारण सेवा. सी आहे भारतातील खाजगी प्रसारण सेवाची संघटना आणि डी आहे भारताची शासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा. ठीक आहे, मग यामध्ये प्रसार भारतीचा खरा अर्थ आहे ऑप्शन डी, भारताची शासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा आहे. ठीक आहे, ही खाजगी सुद्धा नाही, बरोबर. आणि हे आकाशवाणी ए I R म्हणजे it is news broadcasting service of A I R हे सुद्धा चुकीचं आहे आणि it is a national level news under Doordarshan हे सुद्धा चुकीचं आहे. सो प्रसार भारती हे सरकारच्या अंतर्गत असलेली सरकारच्या मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा आहे. पुढील प्रश्न बघा काय म्हणतोय, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकृती रचनेत बसलेले असतात, अशा संज्ञापन प्रसंगामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात उत्तेजन मिळते? शिकवणी शिकवणीच्या सॉरी शिकविण्याच्या आशयाचे प्रभावीपण म्हणजेच effectiveness of content of teaching, प्रत्येक विद्यार्थ्यावर नियंत्रण ठेवण्याची शिक्षकांची क्षमता, विद्यार्थ्यांमधील शिस्त की विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची पातळी. क्लासरूम कम्युनिकेशनचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, याचा राईट आन्सर असणार आहे ऑप्शन डी. ठीक आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची पातळी, बरोबर. जेव्हा शिक <coughs> सॉरी जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी हे वर्तुळाकृती रचनेत बसलेले असतात, एकमेकाकडे तोंड करून बसलेले असतात, तेव्हा संवादासाठी अधिक बेनिफिशियल किंवा पोषक असा संवाद मंच तयार होतो.
बरोबर. त्यामुळे कम्युनिकेशन एक चांगल्या प्रकारे होतं, इफेक्टिव्ह पद्धतीने होतं. आलं लक्षात? सो त्यामुळे ऑप्शन डी हा करेक्ट आहे. मित्रांनो, आपल्याकडे पेपर टू चे सुद्धा क्विक रिव्हिजनसाठी कोर्सेस अवेलेबल आहेत, तर तुम्ही आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही पेपर टू चा सुद्धा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, आजच जॉईन करा, प्रिपरेशन तुमचं बूस्टअप करा, रिव्हिजन बूस्टअप करा आणि एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. ठीक आहे, thank you so much, bye bye, have a great day.